हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवलेला आहे. पूर्ण blouse मी इथे शिवून घेतलेला आहे. आता फक्त स्लीव्ज जोडायच्या राहिलेल्या आहेत. हा पूर्ण अशा प्रकारे मी blouse स्टिच केलेला आहे. प्रिन्सेस लाईनचा हा blouse आहे. बत्तीस इंच चेस्ट मापाचा हा blouse आहे. याला मी साईडला ठेवणार आहे आणि स्लीव्ज तयार करून घेणार आहे. स्लीव्सचा जो कपडा आहे अस्तरचा तो खूप छोटा आहे, त्यामध्ये लाँग स्लीव्ज करायचे आहेत. लाँग स्लीव्ज करताना जेव्हा आपल्याला कपडा कमी पडतो तेव्हा आपण कशा प्रकारे स्लीव्ज क तयार करू शकतो हे या व्हिडिओत दाखवले आहे. फक्त अस्तरचा कपडा घेतलेला आहे मी स्लीव्ज आणि त्याला खालच्या बाजूने फोल्ड करून घेत आहे. दोन्ही दोन्ही बाजूच्या स्लीव्जला खालच्या बाजूने फोल्ड करून घेतलं आहे. त्यानंतर मी याला आपल्या मेन फॅब्रिकवर ठेवणार आहे. आपल्याला नऊ इंच बाह्या पाहिजे होत्या, पण त्या कपडा कमी असल्यामुळे मी अशा प्रकारे फक्त अस्तरचा कपडा छोटा घेतलेला आहे. जेवढा अस्तर आहे तेवढ्याची स्लीव केलेली आहे आणि जो मेन फॅब्रिक आहे तो जास्त घेतलेला आहे. जेव्हा कपडा कमी असतो तेव्हा अशा प्रकारे तुम्ही स्लीव्ज तयार करू शकता. आता याला मी लेस वगैरे जोडून घेणार आहे, नंतर अस्तर जोडून घेणार आहे. आम्ही जिथे राहतो ना तिथे खूप कमी शिलाई आहे. सिटीने खूप जास्त शिलाई असते, पण आम्ही थोडं खेड्यामध्ये राहतो तर तिथे फक्त एकशे वीस रुपये शिलाई आहे आणि ह्या ब्लाऊजचे मी फक्त एकशे तीस रुपये घेतलेले आहेत. एका ब्लाऊजची शिलाई एकशे तीस रुपये. अशा प्रकारे मी त्या कस्टमरचे चार blouse घेतलेले आहेत आणि सगळे खूप छान फिनिशिंगमध्ये शिवलेले आहेत. आणि शिलाईला लोकं खूप झिकझिक करतात इकडे. तुमच्या इकडे किती शिलाई आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आता जो हा अस्तरचा कपडा आहे तो मेन फॅब्रिकवर ठेवून त्याला जोडून घेणार आहे.
आता ही स्लीव्स तयार करून झालेली आहे. आता मी आपला blouse घेणार आहे आणि त्याला त्याच्या शोल्डरला आपले स्लीव्स जोडून घेणार आहे. सेंटरमधून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बघून आपल्याला आधी मोजायचं आहे की स व्यवस्थित आहे का, आर्महोलचा शेप आणि स्लीव्हचा शेप बरोबर आहे का, कमी जास्त होतं ते बघायचं आणि नंतर स्लीव जोडून घ्यायची अशा प्रकारे. ही स्लीव जोडून झालेली आहे. आता मी याची फिटिंग करून घेणार आहे. आर्महोलचा शेप आपला सात इंच होता आणि चेस्टचं माप आठ इंच होतं. वेस्ट सहा इंच आहे. सर्व मार्किंग करून मी आता याला फिटिंग करून घेणार आहे, सगळी मापे टाकून. एका बाजूने मी अगोदरच फिटिंग करून घेतलेली आहे, आता दुसऱ्या बाजूने पण फिटिंग करत आहे. आता याची फिटिंग करून झालेली आहे. एक्स्ट्राचा जो फॅब्रिक आहे तो मी कट करून टाकणार आहे. आता हा blouse कंप्लीट झालेला आहे. अशा प्रकारच्या याच्या लाँग स्लीव्ह झालेल्या आहेत. आतमधून जो अस्तरचा कपडा आहे तो छोटी छोटा आहे म्हणून कमी घेतलेला आहे आणि बाहेरचा जो कपडा आहे स्लीव्सचा तो मोठा आहे. अशा प्रकारे लाँग स्लीव्स तयार केलेले आहेत. नंतर याला हुक लावून घेणार आहे. ह्याच कस्टमरचे मी अजून तीन चार blouse शिवलेले आहेत. सगळे blouse रेडी झालेले आहेत. हे चार blouse मी स्टिच केलेले आहेत. सगळे प्रिन्सेस लाईनचेच आहेत आणि सर्वांचा गला गळा गोलच आहे. एकदम फिनिशिंगमध्ये मी हे शिवलेले आहेत चारही blouse.